विधानसभेच्या निवडणूक जाहीर होण्यापासून आचारसंहिता लागण्यापर्यंत आम्ही मुंबईमध्ये बसलेलो होतो. तेव्हाचा शिक्षण मंत्री आपले
दीपक केसरकर.
हा, केसरकर होते. आचारसंहिता लागली तो म्हणे, हो GR निघणार आहे, GR निघणार आहे. पण आज काय मात्र GR निघला नाही. मधल्या काळामध्ये मग त्या लाडक्या बहिणी येऊन गेल्या. त्या GRसाठी एवढी धडपड आहे ना, आपण तुम्ही समजू शकता. या प्रचंड वाढलेल्या महागाईमध्ये 2,500मध्ये लोक काम कसं करतात याचा म्हणजे गांभीर्यानं आम्हाला कधी कधी खंत वाटते. पण संघटना म्हणून आम्ही काही मागे पडत नाही. पण हे सरकार जाणून बुजून मात्र दुर्लक्ष तिकडे होताना दिसतं आहे. तेव्हा मला माहीत आहे अंगणवाडीचं का होईना पण थोडाफार मानधनात त्यांची वाढ झालेली आहे. आशा गटसंघाच्या सुद्धा मानधनामध्ये वाढ झालेली आहे. 2-3 महिन्यांना मागे पुढे येतात, पण शालेय पोषणची अवस्था मात्र वाईट आहे. हे खरं आहे की आयटकच्या नेतृत्वामध्ये गेल्या 2 वर्षात 3 वर्षांमध्ये आपण मोठे मोठे मोर्चे विधानसभेवर काढून एक आयटक म्हणून सरकारवर धास्ती निर्माण करण्याचं काम आपण नक्कीच केलेलं आहे. यानंतरही आपण पावसाळी अधिवेशनामध्ये करणार आहोत. पण माझी विनंती आहे इथे उपस्थित सगळ्या कॉम्रेडना, जेव्हा तिथे हा आंदोलन होईल, मी गजबुलजी मला टोमणा मारत होते काही शालेय पोषणचा कराल की नाही. मी म्हटलं समजे त्यांना आमचा प्रयत्न चालला आहे, आम्ही 15ला परत जाणार आहोत. पण या होणाऱ्या हिवाळी अधिवेशनामध्ये या शालेय पोषण कर्मचाऱ्यांचा जो काही मोर्चा एकत्रित जरी असला, बाकी उठून चालले जातील, पण शालेय पोषण कर्मचारी आम्ही मात्र आता GR हातात घेतल्याशिवाय उठू देणार नाही, अशा पद्धतीचा संकल्प शालेय पोषण कर्मचाऱ्याचे पदाधिकारी म्हणून आम्ही घेतलेले आहोत. आणि आपण सुद्धा सगळ्या कर्मचाऱ्यांनी मदत केलं पाहिजे. आपलं नारा आहे जगातील कामगारांनो एक व्हा, पण जेव्हा आशांचं आंदोलन राहते, अंगणवाडी दिसत नाही, काहीतरी काम करताना दिसतात आणि मग त्यांचा नेता दिलीप फुटाणे साधारण पत्र देऊन टाकते पाठिंबा म्हणून, पण या पाठिंब्याला काही एक अर्थ नसतो. आणि म्हणून जी लढाई जिंकायची असेल तर कोणाची का लढाई असो कामगारांची, आपण आयटक म्हणून त्या आंदोलनामध्ये आपण तेवढ्याच ताकदीनं सहभागी व्हावं अशी माझी सूचना आहे. आपली संघटना तरी अनेक वर्षापासून आहे, मला वाटते 2009 पासून आहे. याचे रजिस्टर अलग अलग होते. आमच्या पाटील साहेबांचा वेगळा रजिस्ट्रेशन होता कोल्हापूर, mugaji burudचा वेगळा होता, आणि आपल्या संघटनेचं नाव होता महाराष्ट्र राज्य शालेय पोषण कर्मचारी युनियन. ते आता 22 जुलै 2024 मध्ये त्याचं रितसर रजिस्ट्रेशन आम्ही महाराष्ट्र राज्य शालेय पोषण कर्मचारी युनियनच्या वतीने केलेलं आहोत. आणि 24 पासून आम्ही काही, कारण रजिस्ट्रेशन नसल्यामुळं आम्हाला जे काही 2 रुपये संलग्नता फी भरायसाठी अडचण निर्माण व्हायची, ते 2024 पासूनची सगळं संलग्नता फी आम्ही राज्याच्या वतीनं भरणार आहोत. सोबतच आम्ही येणाऱ्या या 15 तारखेला त्यांना रितसर भरली, हा 24ची भरली आहे, 25चं भरणार आहोत. आणि येणाऱ्या 15 तारखेला रीतसर इथेच आपण महाराष्ट्र बँकमध्ये राज्याचा अकाउंट उघडणार आहोत. धन्यवाद.